Jalgaon Jamod तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगामध्ये वसलेल्या आदिवासी भागात ये जा करण्यासाठी हनवरखेड रायपूर दरम्यान नागरटी गावाजवळ मागील 6-7 महिन्यापासून पुलाचे बांधकाम अर्धवट स्थितीत अपूर्ण राहिल्यामुळे पेरणीच्या दिवसात शेतकरी बांधवांचे प्रचंड हाल होत आहे. आसलगाव जिल्हा परिषद अंतर्गत हनवरखेड रायपूर दरम्यान नागरटी नदीवरील पुलाचे काम अर्धवट बांधकामामुळे या परिसरातील नागरिकांना प्रचंड त्रास होतो. सदर बाब ही माजी जिल्हा परिषद आसलगाव सर्कलच्या सदस्या ज्योती ढोकणे व तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष गजानन साबळे यांना समजताच सहकार्यासाठी धावले. शेतकरी बांधवांना शेतीत कामगिरीसाठी जाताना आणि गावकऱ्यांना जळगावकडे जाणे येणे कठीण झाले होते. त्याचे हाल पाहून ज्योती ढोकणे यांनी ताबडतोब संबंधित ठेकेदाराला बोलावून काम सुरू करावयास भाग पाडले. या प्रसंगी बिसनबन्सी जमरा, नागरटी आणि रायपूर येथील गावकरी, ठेकेदार कैलास धामोडकर, गजानन साबळे, उपाध्यक्ष तालुका काँग्रेस कमिटी, काँग्रेस कार्यकर्ते ज्ञानेश्वर वानखडे, तुळशीराम मानकर, मंजुळा इंगळे यांची उपस्थिती होती. मनीष ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.